हाय फ्रेंड्स, मी आज आजी आजोबांच्या बागेचा ब्लॉग बनवत आहे. हे आमच्या आजोबांचं समाधी, आम्ही त्यांना आबा म्हणायचो. ही त्यांची समाधी आहे बागेतली. हे जेवढं काही बागेत आहे ते आमच्या आजी आजोबांमुळेच आहे. हे बागेत पप्पाने बंगला बांधला आहे. हे पण माडाचंच झाड आहे. बाग खूप मोठी आहे. तसेच आमच्या आबांचा बागेवर खूप जीव होता म्हणून त्यांची समाधी या बागेतच बांधली. हा मांगर, जुना मांगर. इथे शेतीची वस्तू वगैरे सगळे ठेवायचो. इथे शेती पण पहिले करायचो. हे चिक्कूचं झाड आहे आणि हे कढीपत्ता. इथलं वडाचं झाड आहे. काही पण नवीन सुरुवात करायची असेल तर आम्ही या झाडापासूनच करतो. इथे नारळ फोडून माहेरच आहे. आणि या बागेत जास्त करून आंब्याची आणि नारळाचीच झाडं दिसतील. ही आंब्याचीच बाग आहे आणि नारळाची. हापूस आंबा. हे मोठमोठे कलम आहेत, आंब्याचेच आहेत सगळे. हे माझ्या आजी आजोबांनी त्यावेळेस लावलेले, म्हणून आम्ही आता ह्याचं फळ खातोय. हे पण आंब्यांचेच आहे. हे आत्ता लावलेले आहेत झाडं. ह्याला पण येतात, 3 वर्षानंतर कलम येतं, आंबा येतो. सगळी आंब्यांचीच झाडं आहेत.
बाग खूप मोठी आहे, पण जिथे जावं तिथे आंब्यांचीच झाडं दिसतील. हे नारळाचं झाड आहे, याला नारळ धरले आहेत. ते पण आंब्यांचेच झाड आहे हे छोट. इथे पण झाडच आहेत सगळी छोटी छोटी छोटी. नारळाची लावली आहेत. ही आमच्या बागेतील विहीर आहे. खूप मोठी विहीर आहे. तो पेरू काढला आता. हे बघा, पर सगळे आंब्यांचीच झाडं आहेत. जिथे जावं तिथे आंब्यांचीच झाडं. बाग खूप मोठी आहे, पण सगळी आंब्यांचीच झाडं दिसतील. इथे हे माडाची झाडं लावली आहे. माड, हे छोटे छोटे आंब्यांची झाडं आहेत. हे माड आहेत सगळे. आणि हे काजूचं झाड आहे, ते खूप फुललं आहे, असंच इकडे तिकडे पसरलं आहे. हे जेवढं काय आहे ते आमच्या आजी आजोबांमुळेच आहे. हा आमचा मेन गेट आहे. घरी चालली. आमचा लिओ. आळस काढून झोपतोय. हा पेरू झाडावरचा काढून मी घरी आणला आहे. या पेरूला आता धुवून मी कापेन. या तुम्ही पण खायला, पेरूची चव बघायला. बाय.